NYAY ANYAY NEWS, अन्यायाविरुद्ध आवाज.
धार्मिक मान्यतानुसार चैत्र मास शुक्ल पक्षातील नवमी तिथीला अयोध्येत श्रीरामाचा जन्म झाला होता. त्यामुळे तो दिवस रामनवमी म्हणून साजरा केला जातो. श्रीरामांना मर्यादा पुरुषोत्तम म्हणून ओळखले जाते. श्रीराम सत्य, धर्म आणि कर्तव्याला धरून जीवन जगले. रामनवमी हा मुख्यतः एक हिंदू सण आहे, जो भगवान रामाची जयंती साजरी करतो. हा दिवस चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला पाळला जातो. भगवान श्रीरामाचा जन्मोत्सव म्हणून या दिवसाला विशेष महत्त्व आहे. भाविक या दिवशी विधिवत पूजन, उपवास करतात. या अनुषंगाने नवापूर येथे देखील रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वात प्रथम राम मंदिर येथे दुपारी बारा वाजता आदिवासी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, सौ संगीता भरत गावित यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. आरती कार्यक्रमाप्रसंगी श्रीराम भक्तगण, महिला, पुरुष, लहान मुले मुली उपस्थित होते. तसेच सायंकाळी सहा वाजता भव्य दिव्य शोभायात्रा देखील काढण्यात आली होती. श्रीराम, सीता, लक्ष्मण, हनुमान तसेच शिवाजी महाराज यांच्या सजीव देखावा देखील साकारण्यात आला होता. तसेच आदिवासी पारंपरिक वाद्यासहित नृत्य सादर करण्यात आले होते आणि लहान मुली मुलांनी तलवारबाजी, लाठी फिरवून बघ्यांची मन जिंकलीत. श्रीराम मंदिरापासून भव्य दिव्य शोभायात्रा काढण्यात आली होती. मेन रोड, लाईट बाजार, शिवाजी रोड, दत्त मंदिर ते श्रीराम मंदिर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. तसेच महाप्रसाद भंडाऱ्याचा देखील आयोजन करण्यात आले होते. नवापूर पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंते यांच्या नेतृत्वाखाली विशाल सोनवणे, नरेंद्र महाजन, भाऊसाहेब लांडगे पोलीस कर्मचाऱ्यांसह चोख बंदोबस्त होता. श्रीराम जन्मोत्सव कार्यक्रमात नवापूर शहरातील श्रीराम भक्तगणांचा हजारोंच्या संख्येत उपस्थिती होती. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी श्रीराम जन्मोत्सव समिती नवापूर महिला पुरुषांनी परिश्रम घेतले. तसेच कार्यक्रमात उपस्थितांचे किरण टिबे सर यांनी आभार मानले. NYAY ANYAY NEWS नवापूर संपादक विजय तिजवीज, नवापूर.
जय श्रीराम. नवापूर शहरात श्रीराम जन्मोत्सव समितीतर्फे सालाबादाप्रमाणे ह्या वर्षीही भव्य दिव्य असा श्रीराम जन्मोत्सव साजरा करण्यात आला. प्रथमतःच कदाचित संपूर्ण महाराष्ट्रात पहिल्यांदा आमच्या समितीचे अध्यक्ष या मातृशक्ती एक महिला होत्या. त्या अनुषंगाने दुपारी श्रीराम जन्म राम मंदिरात श्रीरामजीची भव्य आरती आणि त्यानंतर दुपारी चार वाजेपासून भव्य दिव्य अशी शोभायात्रा सुरू झाली. या शोभायात्रात आठ ते दहा हजार लोक, महिला सहभागी होत्या आणि त्याबरोबर सर्व नवापूर वासियांनी रामनवमीच्या या उत्सवात भरभराटीने सहभाग घेतला आणि त्यानंतर पंधरा हजार लोकांसाठी आपण इथे महाप्रसाद भोजनाची पण आयोजन करण्यात आले होते. नवापूर तालुक्यातही असाच भव्य दिव्य श्रीराम जन्मोत्सव एकशे बारा गावामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. नवापूर वासियांनी जो भरघोस आम्हाला सर्वांना साथ सहकार दिला, अन्नदान असो आणि निधी संकलन असो, इतर सर्व बाबतीमध्ये माझ्या ज्या सहकारी मित्रांनी सर्वांनी या राम जन्मोत्सव समितीसाठी जे बहुमूल्य मदत केलं त्याबद्दल मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. भविष्यातही असेच श्रीराम जन्मभूमी आणि राम मंदिरासाठीचे जे पण काही पवित्र कार्य असेल त्याच्यात सर्व सहभागी होतील अशी मी मनोकामना करतो आणि आपण सर्व नवापूर वासियांचे खूप खूप आभार मानत हा भव्य दिव्य राम जन्मोत्सव साजरा झाला नवापूर वासियांकडनं असे घोषित करतो. भविष्यातही असेच उत्तम कार्यक्रम देश, देव, धर्म आणि राष्ट्रासाठी होत राहावे अशी प्रभूचरणी प्रार्थना. जय श्रीराम.
जय श्रीराम. सियावर रामचंद्र भगवान की, सियावर रामचंद्र भगवान की
जय श्रीराम. जय श्रीराम.